आपल्याला माहीत आहे की काँग्रेसचे काही मंडळी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हे खोटी अफवा पसरवण्याचं काम करत आहेत की गेल्या तीन वर्षापूर्वी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख असताना की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या निलंगा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एक टोपलभर खडी पडावं एवढं देखील निधी या ता मतदारसंघासाठी ज्या काँग्रेसच्या पुढा जे काँग्रेसचे पुढारी आणू शकले नाहीत तेच काँग्रेसचे पुढारी आज जो या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी रात्रंदिवस झटणारे जे या निलंगा विधानसभेचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्यावर आरोप करत आहेत. मी माझं असं म्हणणं आहे की आदरणीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी हा समाजातील शेवटचा घटक केंद्रबिंदू मानून जे राज्य सरकार केंद्र सरकारच्या विकास योजना आहेत त्या विकास योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. परंतु हे करत असताना आपल्या मतदारसंघातून महामार्ग जावा आणि महामार्गाच्या माध्यमातून दळणवळण सोयीस्कर व्हावं, या भागातल्या क-, सुशिक्षित बेकारांना व्यवसाय करता यावं यासाठी हा रोड हा महामार्ग आदरणीय भैया साहेबांचा पूर्ण केला. हे असं असताना असं असतानाही हे काँग्रेसचे पुढारी मात्र ज्यावेळेस रस्ता चालू होता त्यावेळेस काही शेतकऱ्याला हाताशी धरून विनाकारण चालू असलेलं हे महामार्गाचं काम बंद पाडलं आणि बंद पाडून सात प-, पूर्ण काम व्यवस्थित चालू होतं, हे बंद पाडून सहा महिने वर्षभर हे काम बंद पडल्यामुळं हे काम बंद करून पुन्हा चालू झालं. आमचं असं म्हणणं आहे की देशमुखाच्या हाताचे बाहुले बनून आदरणीय भैया साहेबांना बदनाम करण्यासाठी ह्यांनी काम बंद पाडलं. बंद पाडून उलट त्या गुत्तेदाराकडून त्यांनी काहीतरी टक्केवारी घेऊन पुन्हा काम चालू केलं आणि ह्या सगळ्या का-, कार्यकाळामध्ये हे काम कमी जास्ती झालं असेल, जे काही काम दु-, अ, दुरुस्त करणं गरजेचं आहे हे दुरुस्त करण्याचं काम आदरणीय भैया साहेबांनी या देशाचे जे रस्ते वाहतूक मंत्री आहेत आदरणीय गडकरी साहेब यांच्याशी चर्चा करून तातडीनं हे काम दुरुस्ती करण्याचं काम चालू झालेलं आहे. इथल्या जनतेला जेवढं सोय करता येईल, जेवढं सुविधा पुरवता येईल हे सुविधा पुरवण्याचं काम आदरणीय भैयासाहेब करत आहेत. त्यामुळं काँग्रेसच्या अफवेला, का-, काँग्रेसच्या दुष्प्रचाराला प्रचाराला कुणी बळी पडणार नाही. आणि भविष्यामध्ये काँग्रेसचे जे पुढारी की ज्या पद्धतीनं या विकास कामाला महायुती सरकार या देश या राज्यामध्ये देशामध्ये जे महायुती सरकार आहे त्या महायुती सरकार शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू मानून ज्या विकास योजना राबवत आहे याबद्दल आम्ही या ठिकाणी काँग्रेसला सांगू इच्छितो की आपण जर आमच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलात तर या मतदारसंघातील भा-, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, राष्ट्रवादी असेल, हे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आम्ही तुमचा आरोप तुमच्या आरोपाला आम्ही हाणून पाडू आणि तुम्हाला आम्ही जसं तसे उत्तर देऊ. एवढंच या ठिकाणी.
आजची ही जी पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आली त्याचं मूळ कारण असं आहे की मागच्या दोन दिवसापासून निलंगा विधानसभा मतदारसंघातील काही काँग्रेसची मंडळी आपल्या मतदारसंघातून गेलेला जो हायवे आहे औराद निटूर जहिराबाद औराद निटूर लातूर हा रस्ता गेल्या चार वर्षापूर्वी तयार झालेला हा रस्ता आहे, परंतु त्या रस्त्यावर मधल्या काळामध्ये थोडेसे भेगा वगैरे पडल्या आणि मग त्या भेगा पडल्याच्या नंतर आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय संभाजीभाई पाटील निलंगेकरांनी संबंधित यंत्रणेच्या बरोबर संपर्क साधून नादुरुस्त झालेला जो रस्ता आहे तो दुरुस्त करण्याचे आदेश माननीय संभाजीभाई पाटील निलंगेकरांनी दिलेले आहेत आणि त्या पद्धतीचं काम या रस्त्यावर चालू आहे. परंतु काही मंडळी जाणून बुजून आपल्या राजकीय द्वेषापोटी या भागातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करू पाहत आहेत. खरं तर रस्ता हा विकासाचं जाळं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचं जाळं निर्माण व्हावं, विकासाच्या विकासाच्या संधी उपलब्ध व्हाव्या या उदात्त हेतूने संभाजीभाई पाटील निलंगेकरांनी मतदारसंघामध्ये हायवेचं जाळं निर्माण केलं आणि हायवेच्या जाळेच्या निर्माणाच्या नंतर या भागातल्या गोरगरीब तरुणांच्या हाताला काम करण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. परंतु ऐन विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही काँग्रेसची मंडळी याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत आणि हे राजकारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कदापि खपवून घेणार नाही हा संदेश देण्यासाठीची ही पत्रकार परिषद आहे. चार वर्षापूर्वी तयार झालेला रस्ता आणि आत्ताच मग तुम्हाला अशी का गरज वाटली की त्या रस्त्यावर आता परिक्रमा करावी? पराक परिक्रमाच्या माध्यमातून राजकीय स्वार्थ साधण्याचा काही मंडळी अयशस्वी प्रयत्न करतायत, परंतु या भागातल्या लोकांना माहिती आहे की या भागातला जो नेता आहे, जो का जो नेता आहे ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, विकासाची दूरदृष्टी आहे, ते ज्या भागाचा विकास करू शकतात अशा प्रकारची भावना या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकांच्या मध्ये आहे आणि म्हणूनच या नागरिकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा पापी प्रयत्न या ठिकाणची काही मंडळी करू पाहत आहेत आणि म्हणून या निमित्ताने ही पत्रकार परिषद देऊन त्याचा असा खुलासा या ठिकाणी करण्यात येतो आहे की या रस्त्यावर जे काही दुरुस्त नादुरुस्ती झालेली आहे किंवा जो रस्ता खराब झालेला आहे ते दुरुस्त करण्याचे आदेश संभाजी पाटील निलंगेकरांनी दिलेले आहेत आणि त्यांच्या आदेशाचं पालन प्रशासन त्या पद्धतीने कर-, करण्याचा प्रयत्न करत आहेत. एका बाजूला हे काम चालू होते की काय अशा प्रकारची त्यांच्यामध्ये भावना निर्माण झाली, एका बाजूला रस्ताचं, आज रस्त्याचं काम आता सुरू होणार आहे याचा डाव साधून काँग्रेसच्या मंडळीने अशा प्रकारचं नौटंकी आंदोलन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हा हाणून पाडण्याचा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचा हा